पंधराला म्हणाले सबका साथ सबका विकास. दोन हजार सोळाला म्हणाले New India, Startup India, Get up India, Make in India. दोन हजार सतराला म्हणाले मेरा देश बदल रहा है. दोन हजार अठराला म्हणाले साफ नियत सही विकास. दोन हजार एकोणीसला म्हणाले मैं chowkidar हूं. पंडित जवाहरलाल नेहरू म्हणाले शिक्षित व्हा. इंदिरा गांधी म्हणाले डॉक्टर सैनिक व्हा. राजीव गांधी म्हणाले इंजिनियर्स व्हा. हे आमचे साहेब सांगतात chowkidar व्हा. मागच्या महिन्यामध्ये एक आमचा मित्र जो आहे त्याच्या मुलाचं लग्न ठरलं. ते घेऊन आले पत्रिका माझ्याकडे, म्हणलं नक्की यायचं. आम्ही तर तारीख बिरीख लिहून ठेवली, म्हटलं नक्की येतो. लग्नाला चार दिवस होते आणि त्यांचा फोन आला, साहेब माफ करा, काय झालं रे बाबा? पण लग्न कॅन्सल झालं. अरे का बरं कॅन्सल झालं? मुलगा मुला मुलगा तर चांगला शिकलेला आहे, का नशा पाणी करत नाही हो, मग काय झालं? म्हणलं काय आहे, त्याने ते त्याचं ते फेसबुकवर लिहिलं मैं chowkidar हूं, तर समोर त्यांना वाटलं अरे हा तर वॉचमन आहे, लग्न कॅन्सल.